शेतकऱ्यांचे पंचप्राण श्रद्धेय युगपुरुष शरद जोशी यांची जयंती. पुण्यात तीन सप्टेंबरला संयुक्त राष्ट्रीय किसान परिषदेचं आयोजन. पुणे Yuva Dhyeya. शेतकऱ्यांचे पंचप्राण श्रद्धेय युगपुरुष शरद जोशी यांची जयंतीनिमित्त पुण्यात तीन सप्टेंबरला संयुक्त राष्ट्रीय किसान परिषदेचं आयोजन. शेतकरी प्रशिक्षण शिबिर व कार्यशाळेचं आयोजन. विविध क्षेत्रातील शेतकरी, कृषीतज्ज्ञ यांचे यावेळी मार्गदर्शन होणार. मुंबई Yuva Dhyeya. शेतकरी संघटनेचे संस्थापक, शेतकऱ्यांचे पंचप्राण श्रद्धेय युगपुरुष शरद जोशी यांची जयंती यानिमित्त पुणे येथे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय संयुक्त राष्ट्रीय किसान परिषदेचं आयोजन केलं असल्याची माहिती शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटना महासंघाचे अध्यक्ष तथा राष्ट्रीय निमंत्रक विठ्ठलदादा राजे पवार यांनी व राज्य प्रसिद्धी प्रमुख भाग्यवंत नायकुडे यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. राष्ट्रीय परिषदेसाठी देशभरातून एक हजारहून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. संयुक्त राष्ट्रीय किसान परिषदेच्या निमित्तानं देशभरातील पन्नास ते साठ संघटनांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित राहणार आहेत. संघटनेच्या वतीनं एक दिवसीय शेतीविषयक प्रमाणपत्र कार्यशाळा, कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर, विविध शेतमालाचा उत्पादन खर्च कसा वाढावा या संदर्भातील चर्चासत्र यात भाग घेणाऱ्यांना, प्रशिक्षणार्थींना महाराष्ट्र राज्य किसान महामंडळ शासन व कृषी विभागामार्फत पुरस्कृत ग्लोबल ॲग्रो फाउंडेशनच्या वतीनं विशेष प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तसेच शरद जोशी यांच्या नावाने साप्ताहिक पुण्यमत किसान डायरी प्रकाशनाचे शेत शिवार किसान डायरी दोन हजार चोवीस या विशेष स्मरणिकेचे प्रकाशन यावेळी करण्यात येणार आहे. तसेच संघटनेच्या वतीनं विविध मान्यवरांचा जाहीर नागरी सत्कार, पुणे रत्न, कृषीरत्न, राष्ट्ररत्न योद्धा शेतकरी पुरस्कार, क्रांतिसिंह नाना पाटील प्रति सरकार पुरस्कार, शेतकरी संघटनेची रणरागिणी राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी, फुले, रमाई आंबेडकर आंदोलन रणरागिणी, शोधपत्रिकारिता लेखक, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी चळवळीतील आंदोलक यांना ग्लोबल ॲग्रो फाउंडेशन ट्रस्ट व संघटनेच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या बावीसव्या विशेष पुरस्काराने विविध मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात येणार असल्याचे विठ्ठलराजे पवार यांनी सांगितले. आजपर्यंत संघटनेने विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या सहकार, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व शासन प्रशासकीय सेवेत कार्य करणाऱ्या अडीचशेहून अधिक संस्थांना, पदाधिकाऱ्यांना संघटनेच्या वतीनं राष्ट्ररत्न, कृषीरत्न, पुणेरत्न, प्रति सरकार योद्धा, शेतकरी पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. या स्मरणिकेमध्ये राष्ट्रीय परिषदेला शुभेच्छा अथवा देणगी किंवा शुभेच्छा जाहिरात देऊन सहकार्य करण्याचे आवाहन या निमित्तानं संघटनेच्या वतीनं करण्यात आले आहे.
परिषदेला देशभरातील विविध महत्त्वपूर्ण पदाधिकाऱ्यांची उपस्थिती राहणार असून राज्याच्या बालभारतीचे माजी अध्यक्ष तथा इतिहास संशोधक, परिषदेचे राज्याचे शैक्षणिक विभागाचे माजी डायरेक्टर शिवाजीराव तांबे यांच्या हस्ते परिषदेचे उद्घाटन होणार असल्याची माहिती यावेळी राजे पवार यांनी दिली. या परिषदेच्या निमित्तानं देशभरातील पंचेचाळीस ते साठ विविध समविचारी संघटनांचे अध्यक्ष, प्रतिनिधी उपस्थित राहणार असल्याचे, तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या संयुक्त राष्ट्रीय किसान परिषदेसाठी जय्यत तयारी सुरू असल्याचीही प्रसिद्धी प्रमुख भाग्यवंत नायकुडे यांनी सांगितलं.